Hello guys, welcome to my YouTube channel. Finally आज आम्ही जर्नीला निघतोय. ही शॉर्ट जर्नी असणार आहे. उद्यापासून लॉंग जर्नी स्टार्ट होतीये. काय कायरू ये, कायूची फर्स्ट ट्रेन जर्नी आहे. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की कायू फर्स्ट टाइम, म्हणजे कायू झाल्यापासून आम्ही कधीच ट्रेनमध्ये गेलेलो नाहीये. Kairav पण नाही गेलाय. इवन मी पण 10, 8-9 वर्ष झाले असतील ट्रेनमध्ये गेलेली नाहीये. बसनी पण ट्रॅव्हल नाही केलंय. तर आज बऱ्याच वर्षानंतर मी पण ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणार आहे आणि Kairav तर फर्स्ट टाइमच करणार आहे. 3 तर त्याला चौथं चालू आहे, 3 पूर्ण झालेत. तो अजूनपर्यंत ट्रेनमध्ये बसला नाहीये, तर तो खूप जास्त एक्सायटेड आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण छान मजा येईल. ही छोटीशी जर्नी असणार आहे, म्हणजे 3 तासाची. आम्ही आज आमच्या फ्रेंडकडे जाणार आहे अंबरनाथला आणि मग उद्या ठाण्याहून आमची ट्रेन आहे, 4:30 वाजता ट्रेन आहे. तर मी अपडेट देतच राहील तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात. Kairav रेडी झालाय. कायू, आपण एक्सायटेड? ओके. Kairav रेडी झालाय, मी पण रेडी झाली आहे. ही एक बॅग आहे आमची आणि कुणाल पण रेडी झालाय.
हे मी जेवण घेतो पार्सल, भूक नाही आहे.
ठीक आहे, मी तर जेवली आहे, Kairav पण जेवलाय. कुणालला भूक नाहीये जास्त. मग मी स्वयंपाक केला होता, भाजी चपाती, तर ते पॅक करून घेतोय आता आम्ही. ट्रेनमध्ये खाऊन घेतो. आता निघतोच आहे आम्ही थोड्या वेळामध्ये. सामान सगळं ह्या 2 बॅगमध्येच आहे आमचं. ही एक बॅग आणि ही एक बॅग. ही कुणालची आहे आणि ह्याच्यात माझे आणि कायरवचे कपडे आहेत. ह्याच्यात सगळं खायचं सामान आहे आणि ह्याच्यामध्ये ब्लँकेट आहे आणि माझं पिलो आहे. उशी. आता आम्ही कॅब बुक केली आहे.
गाडी आल्यावर.
सामान सगळं घेऊन बाहेर आलोय. कॅब बुक केली, कॅब येतेच आता. गाडीला मिस करणार आहे कारण गाडी नाही घेऊन जाते. कॅब आलो की मग डायरेक्ट आम्ही स्टेशनला जाणार आहे, रेल्वे स्टेशनला. 12:45ची ट्रेन आहे आमची. वेळेत आहे आपण कुणाल ना?
हो, आता कॅब लवकर आलं तर बरं होईल.
तर येतेच आहे कॅब. तर फायनली आता आम्ही कॅबमध्ये बसलोय, स्टेशनला जाणार आहे आता आम्ही. काही बसला इथे.
हाय कर ना काय.
हाय. पप्पा, फोन आला कोणाला?
गाईज, Kairav खूप एक्सायटेड होता ट्रिपसाठी, म्हणजे ट्रेनमध्ये बसण्यासाठी वगैरे. पण ना गाडीत बसल्या बसल्या त्याला खूप झोप आली आणि मला असं वाटतंय की ट्रेनमध्ये बसल्यावर पण तो लगेच झोपून जाईल. काय झोप आली आहे?
आणि
तो नाही बोलतोय, पण त्याला झोप आली.
त्याला अशी आपल्या गाडीत सवय आहे ना. तो गाडी ओला ऑटो मध्ये पण फर्स्ट टाइम बसला, म्हणजे ओला मध्ये.
ओला कॅब मध्ये वगैरे असं फर्स्ट टाइम बसलाय, पण त्याला खूप झोप आली आहे.
हा, फर्स्ट टाइम बसला.
बहुतेक आता ट्रेनमध्ये बसल्या बसल्या तो झोपून जाणार आहे ना काही. स्टेशनला पोचल्यानंतर तिकडे अनाऊन्समेंट चालू होतं, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करते आहे आणि तिकडे गाणं पण चालू होतं बॅकग्राऊंडला, त्याच्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावं लागतं आहे. आम्ही पोचलो होतो स्टेशनला, तर गर्दी नव्हती जास्त आणि ट्रेन यायला वेळ होता, एक 10-15 मिनटं वेळ होता. गर्दी नव्हती अजिबातच. हीच गर्दी हेच जर पुणे मुंबईहून ट्रेन पकडली असती तर खूप गर्दी असली असती. अजिबात गर्दी नाही आहे आणि ट्रेन अगदी ऑन टाईम होती, अजिबात लेट झाला नाही, एक मिनटंसुद्धा ट्रेन लेट नव्हती. Kairav पण इथे खुश होता, थांबला होता. ऊन भरपूर लागत होतं. आमचा बोगी नंबर पुढंच होता, म्हणजे इंजिनच्या मागचाच डब्बा आमचा होता, तेव्हा भरपूर पुढे आलो होतो आम्ही स्टेशनपासून, म्हणजे प्लॅटफॉर्मपासून खूप पुढे होतं आमचं. तर आम्ही येऊन थांबलो होतो इकडे. थोड्याच वेळात एक 10 मिनटात लगेच ट्रेन आली होती. थोड्या वेळानंतर 10 मिनिटांनी ट्रेन आली होती. ट्रेन यायला वेळ होता म्हणून मग थांबलो होतो. लवकरच पोचलो होतो आम्ही. आता आमची ट्रेन
दिसली का काय ना?
ये दिसली.
दिसली. ट्रेन ऑन टाइम आहे. ट्रेन एक मिनटं पण इकडे तिकडे नाही झाली. आली आहे ट्रेन. आता आम्ही ट्रेनमध्ये जातोय.
हा, नाशिकवरून आता ट्रेन पकडली. हा, आता कल्याणला जनशताब्दी.
कायरू.
हा हा बराबर.
ट्रेन मध्ये बसल्या बसल्या कुणालला भूक लागली आहे. कायू पण नाही जेवलाय ना? का जेवलाय कायू?
बोलणार आहे मग जेवण करून.
मी तर जेवण करून आली आहे, पण कुणालच बाकी आहे. कुणाल ट्रेन मध्ये बसल्या बसल्या लगेच भूक लागली.
फक्त आम्ही मिसळ खाल्ली सकाळी.
नाशिक नाही, नाही घरीच गेली होती.
मला वाटलं होतं Kairav झोपेल, पण Kairav नाही झोपला आणि मला पण झोपू नाही दिलं. अर्ध्या तासात आता आम्ही उतरतोय. मला भूक लागली, त्यामुळे मी चिवडा खाते.
मी पण खातोय.
इतका टेस्टी झाला ना चिवडा, खूप टेस्टी झाला.
आता मी पण खाते आता मम्मी सोबत.
तुला पण भूक लागली Kairav? Okay, enjoy.
Hello guys.
आता आम्ही माईक नाही घातलाय. आता आम्ही उतरतोय कल्याणला ना.
कल्याण.
हा, आता आम्ही कन्याला लुटे.
आता आम्ही कल्याणला उतरतोय, तिकडून आम्ही जाणार आहे अंबरनाथला.
माझ्या.
ओके गाईज, फायनली आम्ही पोहोचले अंबरनाथला फ्रेंडच्या घरी आणि ही आहे त्याची मुलगी नित्या. नित्या, हॅलो करा, हॅलो करा, हाय करा.
हॅलो कर.
नाही, ती कॅमेऱ्याकडे बघते.
किशी दे,
आणि कायू आणि नित्या काकडी खात आहेत. ट्रेनमधून उतरल्यानंतर, लोकलमध्ये बसल्यानंतर शूट घ्यायला तर काही जमलं नाही, कारण मीच खूप घाबरले होते.
मम्मी घालून दे.
ओके, बाय बाय करा.
बाय.
बाय, असं नीट बाय कर, बाय.